आधी Parth Pawar, आता Nilesh Lanke. कुख्यात गुंड गजा मारणेच्या भेटीसाठी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातील नेते गुंडांच्या घरी. एकाचा फोटो तर दुसऱ्याचा व्हिडिओ व्हायरल. बातमी आहे पुण्यातून. नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke यांनी कुख्यात गुंड गजा मारणेची भेट घेतली. ही बातमी समोर येताच राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. मात्र ही भेट केवळ अपघात होता, मला गजा मारण्याची पार्श्वभूमी माहिती नव्हती असं स्पष्टीकरण खासदार Nilesh Lanke यांनी दिलंय. दरम्यान याच गुंडाची अजित पवार यांचे सुपुत्र Parth Pawar यांनी भेट घेतल्याने राजकीय रान पेटून उठलं होतं. अजित पवारांनीही या भेटीवर नाराजी व्यक्त केली होती. मात्र राष्ट्रवादीमधील नेते मंडळी अशा प्रकारे गुंडांची भेट घेत असल्यामुळे एक वेगळीच चर्चा राजकारणात सुरू झाली आहे. दरम्यान या संपूर्ण घडामोडींमुळे पुन्हा एकदा गजा मारणेबद्दल चर्चा केली जाते. पुण्यानंतर मुंबईतील जमिनीचे भाव प्रचंड वाढू लागले. अशातच जमीन मालक आणि बांधकाम व्यावसायिक यांच्यातील मिडलमॅन म्हणून अनेक टोळ्या काम करतात. यांना टक्केवारी दिली जाते आणि यातूनच निलेश घायवळ, शरद मोहोळ, गजा मारणे अशा टोळींचा जन्म झाला. आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी या टोळ्या आपापसातच भिडू लागल्या. टोळी युद्ध सुरू झालं आणि अंतर्गत कलह टोकाला पेटले. अशातच Gajanan Marne याला पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्यात अटक केली. पप्पू गावडे आणि अमोल बधे खून प्रकरणामध्ये गजा मारणेला अटक झाली होती. तीन वर्ष तो येरवडामध्ये होता. मात्र पुराव्याअभावी मारणे आणि त्याच्या साथीदाराची कोर्टात निर्दोष मुक्तता करण्यात आली. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणामुळे अशा प्रकारे गुंडांची भेट घेत असल्यामुळे राष्ट्रवादीमधील Nilesh Lanke असो किंवा अजित पवार गटामधील Parth Pawar असो, हे चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत.